पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी फाटा येथे दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता एका गंभीर अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 12:30च्या सुमारास रहाटणी फाट्याकडून कसपटी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर काळेवाडी फाटा ब्रिजखाली सिग्नलच्या चौकात एका मालवाहतूक ट्रकच्या चाकाखाली दुचाकीस्वार चिरडला गेला असून त्याच्या खांदा, हात, पाय व डोक्याला गंभीर दुखापत झाली असून तो जागीच मृत पावल्याची माहिती आहे. पुढील कारवाईसाठी औंध हॉस्पिटलमध्ये नेले असता त्याचे नातेवाईक यांच्याशी संपर्क साधला. संबंधित अपघाताबाबत ट्रक चालकावर गुन्हा दाखल झाला असून ट्रक क्रमांक MH 12 HD 5616 चालक लहू भगवान गोयकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातग्रस्त मृत दुचाकीस्वार हुसानूर फदाऊस शेख वयवर्षे 19 हा ॲक्टिवा क्रमांक MH 12 NZ 0534 या दुचाकीवरून जात असताना अपघात घडला. संबंधित प्रकरणात नजमा फदाऊस शेख वयवर्षे 32 राहणार ड्रायव्हर कॉलनी थेरगाव यांनी फिर्याद दिली आहे. या संदर्भात वाकड पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे.